मी असं ऐकलंय, कसाबनी जेव्हा फाशी त्याला दिली तेव्हा कसाब असं म्हणाला होता की बस एक बार बख्श दो, आणि त्याच्यानंतर पूर्ण सायलेन्स होता, नोबडी रिॲक्टेड. त्याच्यानंतर कसाबला जेव्हा फाशी द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी खूप दीर्घ श्वास घेतला. कल्पना करून बघा, आपल्या तोंडावर टाकले तर एक्झॅक्टली आपण हेच केलं असतं. आणि त्यामुळं तो दीर्घ श्वास ठेवून शेवटी श्वासाचं महत्त्व काय ना, त्या अशा परिस्थितीत गेल्यावर कळतं. पण त्याला त्यांनी सत्तावन्न माणसं जेव्हा व्ही टी स्टेशनला मारली तेव्हा हा विचार सुचला नाही आणि त्यामुळे ही वेळ आली त्याच्यावर. जेल कर्मचाऱ्यांनी बसून स्टोरी सांगितली की येरवडा जेलमध्ये कसाबचं भूत आहे आणि ती त्यांनी अशी सांगितली, असे अनुभव सांगितले, ते बोलताना त्याला शहारे येत होते.
हं.
आणि मी पुस्तकामध्ये कसाबचं भूत नावाचा एक सब चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये मी कुठलंही व्हॅल्यू ॲडिशन न करता त्याच्या शब्दात लिहिलं आणि त्यांनी सांगितल्यामुळं मला एक वेगळाच फायदा झाला.
हं. जशाला तसं.
मी म्हटलं सहासष्ट एकराचं येरवडा जेल आहे, येरवडा जेलची बाहेरची भिंत जर मोजली तर ते पंच्याहत्तर एकर होईल आणि त्याच्यामध्ये जर येरवडा ओपन जेल म्हणलं तर ते पाचशे एकर आहे.
हां. हां. हो.
मग एवढ्या साडेपाचशे एकर एकराच्या याच्यामध्ये अमुक अमुक ठिकाणीच त्याला कसाबचं भूत का भेटलं किंवा त्याला भास का झाला, याच्यावरून मला कल्पना सुचली की कसाबला जगामध्ये कसाबला कुठं गाडलं हे कुठंच माहीत नाही. त्याला येरवड्यात गाडलं, अज्ञात ठिकाणी गाडलं, ते कुठं गाडलं कुणाला स्टोरी सांगण्यात आली नाही, ते लपून राहिली. आणि त्याच्यातून मला कसं once a police officer always a police officer, हां नाहीतरी मोकळा सोडलाच आहे तुम्ही, तर माझा मीच तपास सुरू केला.
जेलमध्ये का? <laughs>
आणि असं करता करता कुठलाही कागदोपत्री पुरावा नसताना अनेक लोकांशी चर्चा करून मला ती जागा सापडली तिथं कसाबला गाडलं होतं.
हां. हां. हं. जिथे कसाबला गाडला.
आणि मी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता ते माझ्या पुस्तकात लिहून टाकलं.
हं.